नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या बघा शेंगा खायला. शेंगा भाजल्या त्या या. आज काय फराळाचंच केलं नाही, आज शेंगा भाजल्या त्या. शर्ट राखतोय म्हणून सगळ्याला कळाय नका का छाक तिकडं मोठ्या मोठ्यानं. एक दिवशी शर्ट राखली का सगळ्याला कळाय पाहिजे ना की मग मी कसा शर्ट राखतोय, मी कसा शर्ट हाणतोय.
मम्मी, कोणता
कोणाचा येतो? तुझ्याच बाचा येतो. कुणाचा आवाज येतो?
आज आपल्या घरी नवीन पाहुणा यायला लागलेला आहे, ही जोडी येणार आहे आणि थोड्याच वेळात त्यांचं आगमन होतंय.
माहित आहे मला, मला माहित आहे.
संध्याकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत आगमन होत
सातव्या माळाला येणार होतो, तीच येणार आहे, दुसरं कोण येणार आहे?
काय?
नाही रे,
लांब नाही येणार आहेत, 500 किलोमीटर वरनं पाहुणं.
नाही कुणाचे कोणी,
मग होय का? तर मित्रांनो, आमच्यात कोण पाहुणं येणार आहे? तर 500 किलोमीटर वरनं येणार आहे.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
कोण कुणाचे सगळे
अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून, अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून.
दमाना म्हणा की
नाही रे
किती मोठ्यानं म्हणत.
नाही कुणाचे कोणी, कुणाचा बायको कुणाचा नवरा, कोण कुणाची नाती गोती, सगळी आहेत स्वार्थापोटी, बायको आहे पोटासाठी नाही रे.
तसं नाही, बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कोणा कोणाचे आहेत सगळे सोयरे. सकाळपासून शेंगा खाती आणि पोटासाठी आहे म्हणताय, फराळ तर केलं का?
मावशी माझे आले म्हणून बाजले असतील. काय मग मावशी,
मावशी आले, मी उपाशी बसणार होती, मावशी आले म्हणून बाजूला द्या.
कोण कोणाचा या जिंदगीत?
तुम्ही आहे की सगळ्यांचं नका कोणाचं ना.
खरं मरली ती मादा जावीरन त्याची तिची यसा
या जगात ना आपली आई निघून गेली का संपला विषय.
दोन्ही जोडीनच मरली आणि मरली.
माझं लगीन झाल्यावर मारले ती,
ती मग खरं सतीच्या काळात सुद्धा मरली नाही ती तशी.
माझं लग्न झाल्यावर मारले ती.
ज्या दिवशी आपली आई गेली त्या दिवशी या जगातली सगळी नाती निघून गेली.
पण असं पण असू शकतं व आईची नाही सर येत कुणाला, पण लय नाही थोडं तरी कोणतरी जीव लावत असत.
कोण नाही लावत,
आईची सर कुणालाच येत नाही, मी म्हणत नाही आईची सर येते.
बायको फक्त पोटासाठी आहे.
हा का तर बायको पोटाला घालते म्हणून बायकोला गोड बोलायचं आहे, नाहीतर बायकोला बी कोलत गेली अशी.
आई वाणी आता मावश्या नाही ते का काय म्हणत माझं तुझं कोण माझं कायच म्हणत होते.
बघा की हा आईची सर येत नाही मी म्हणते की, पण
आईपेक्षा आम्ही बी मस्त माया लावली आहे मस्त आईपेक्षा.
म्हणते ना का बघा तुमचं लेक.
आमचं नाही तर आमचं नाहीच काय, आई जन्म दिलाय त्याला.
हा
जन्म दिलाय बरं, आम्ही बी मस्त तिच्यावानी जटलोय मुलकाच.
अगं सांगण्यास मावशीचा प्रकार, आईसारखी माया नाही कोणाला.
माया मस्त आम्ही बी मस्त.
मग तुमच्या आईनं केली तुमची माया तशी चुलतीनं मावशीनं केली का?
नाही की करत नाही ती.
केली का सांगा तुम्ही?
केली केली असेल की नाही का केली?
नाही नाही नाही, चुकीचं आहे.
इतकी ऐकावती रागावती
एकटी नाही एखाद्या बारीला तर केलं नाही.
शिव्या देणारी ही आपली आईच असते, मारणारी ही आईच असते, आणि
माया करणारी बी आईच असते.
आहे ना तुझ्या
अंतकरणातून जीव लावणारी, स्वतःच्या तोंडातला घास काढून देणारी ही आईच असते. त्याला म्हणते ती माय.
आहे ना जीव लावला की मारलं नाही.
एक आई 10 लेकराला सांभाळू शकते, पण एक लेकरू एका आईला सांभाळू शकत नाही.
10 लेकरं एका आईला सांभाळत नाही ती.
त्यातलं 10तलं एक सुद्धा सांभाळू शकत नाही, हे मला म्हणायचं आहे.
नाही की जमत.
बरं असं
लगेचच
कागदच टाकले तुझं असं.
लगेचच म्हणते ती नका बायानं आई लय बसून करू करू करते आहे का नाही व? नाही मी कोणाचं बघित नाही बरं का, ती मोबाईलात पिक्चर मध्ये दाखवते ते बघितलंय.
काय मग अंकिता
रडपाड खाल्लं की ते काट्याच गाव.
आणि शर्ट फुगून बांधाव सोडून आपली निवांत.
आणली का? किती तासभर सोडली का हो? पिपरणीचं मी आणलेलं कुठे गेलं?
आय ग पेपरनीला खायला घालणार फरक आहे मालक घेऊन जा.
आ होय मालक ती घटीकभर सोडायचा म्हणायचं, मी फुकून आणली. अर्धा तास सुद्धा कंप्लीट तुम्ही सोडली नाही ती शर्ट.
युद्धपत्र कोणच आली नाही ती खायला शेंगा.
आली मग सगळी झाली. आ मी आत्याला बोलवून बोलवून घेतलं.
होय का? कधी संपाय नवरात्र?
बसलंय तर संपायचंच बघा. आत्या काहीच होत आल्या आल्या कुणाला वाढू बिडून घेऊन गेला का नाही?
नाही नाही,
मी म्हणलं आमच्याकडे पद्धत लोकांचं घ्यायची आहे, लोकांना द्यायची पद्धत नाही.
लोकांचं घ्यायचं पण त्याला माघारी करायचं नाही.
पद्धत नाही आमच्याकडे ते.
काय करायचं वाढ नेमकं कोण मोठं झालं या
वाढवून येऊन मोठं होतं का?
सासूला तेवढं घेऊन जायचं 125 ग्रॅम शाबू, 125 ग्रॅम भगर.
फोन आलता सासूचा. सासू म्हणले पाव किलो कशाला आणताय, मला शेजारणीनं सांगितलं पाव किलो तुमचा जावाय घेऊन यायचा आहे. तर मग मी फोन केलाय 125 ग्रॅम आणा म्हणून.
दे घ्या आईला खायला आता सगळं पोट घेतलं. खाऊ दे तिच्या
वजन होतं ह्या गावात त्या गावाला जायचं म्हणजे 125 ग्रॅम नेलं तर मुलकाच होतं.
वज होतंय वा. कोण नाही वा वज वागवट टकोरी न्यायचं आहे ना. गाडी का फिडे आम्हाला. त्या गाडीचं गेलं तसलं बुशिंग. काय गेलं काय गेलं? हिला बरं शिकवून काढलंय सगळं वा. युशीचं फिल्टर गेलंय म्हणती.
जीव आहे माझा.
नाही नाही, त्यांची आई ती माया करत होती आणि ह्या लेकरांची आई माया करत नाही, बाप माया करतो ह्या लेकरांचा. आहे का नाही हो?
आणट्या तुझी माया कोण करतं?
पप्पा
तुझी माया कोण करतं?
सगळी.
आका कोण माया करतं?
सगळी.
आणि ते कोण माया करत? आणि त्या कोण माया करत?
शिकली.
शिकली खावा की आता शेंगावर नाही रे की आईच परत.
बस बाया दे खालते की मी.
सकाळ झोपल्यावर रुसून एक झपाडा लावला म्हणून, आणि आता हिडिओ करायला लागली.
व्हिडिओ कशाला करते मी, शेंगा खाते दाखवते.
एक झपाडा दिला बायको तर दिवसभर बायको उठली नाही. दोन दिला असं किती दिवस उठली नसती मला कमेंट करून सांगा.
मित्रांनो, मी उपास तापास धरते लेकरा बाळासाठी, नवऱ्यासाठी, परपंचासाठी.
नवऱ्यासाठी नाही कोण धरत.
ना, नवऱ्यासाठी कशी करत नाही का?
नाही नाही, नवऱ्यासाठी कोण धरत नाही.
म्हणते काय नवरा जीवाला होती नवऱ्याच्या मग. हा, नवऱ्यासाठी धरत नाही. किती जरी नवऱ्यासाठी केलं तर नवरा म्हणत नाही आपल्यासाठी केलं बायकून. त्याच नवऱ्यानं झान दिवशी झपाटा हाणायचा, अंगाला मुंग्या काही ना त्यांनी बारटच हातानं. हात कमी लागत असेल का मित्रांनो, तुम्ही सांगा यांचा.
तोड जरा
माझं ह्या 4 दिवसात 2 किलो वजन कमी झालं. आताच मी वजन काट्यावर जाऊन बघितलं, माझं 48 किलो वजन बरं. सगळी म्हणली होती पूनम ताई तू आता जरा चांगली झाली, तब्येत सुधारली या. तर नवऱ्यानं रपाटा दिला, मी जाऊन वजन चेक केलं तर 46 किलोच वजन भरलं माझं.
उपास धरायला लई नाहीत ना.
उपासापाशी काय नाही, नवऱ्यानं झपाटा दिला पण माझं वजन कमी झालंय. हो काय हो, अहो माझ्या जागी एखादी असती, नवऱ्यानं झपाटा दिला झपाटा दिला म्हणून गेली असती नाचत थया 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 12 कोस.
गेली तर गेली.
मी रुसली, घरात झोपली, पण पुण्यांदा येऊन खाल्लं.
नवऱ्यापासून निघून गेले का खुरपूस धरावं लागतं. नवरा कुठं बी आणून घालतो.
निघून माझे पाय नाचवत तळ्यापत्र तर गेली असती मी. बॅग आलात मी चालले, मला नाही राहायचं, मी हाय म्हणून टिकली. अशा म्हणणाऱ्या किती आहे त्या?
मग अशा अशा उतावेळ असते तर म्हणून तर आणायला मागवते त्या.
तशातली मी नाही, तशातली मी नाही. माझ्या आईचा संस्कार आहे माझ्यावर.
होय होय. हाड हाड.
मारलं तरी तसंच खायचं, हाणलं हातातल्या बांगड्या फुटल्या ताटात पडल्या तरी इचून बाहेर टाकायचं आणि खायचं. ही माझ्या आईची शिकवण आहे. आता का खाली मुंडी घातली?
वाईट माणसाची मला बोलायची इच्छा होत नाही.
वाईट मी का तुम्ही म्हणून मी अशी असलेल्या शेंगा खात बसला बी.
माझ्या पोरीने भाजली नाही ना.
कोण म्हणतंय पुरीने भाजलेत? नाही म्हणते. कोणी भाजले तिथे?
माझ्या मावशीने भाजली असते.
होय, मावशीनं भाजले असते. या मावशीला तुम्हाला भाजून ते येतंय का? काय देता मावशीला गावात गेल्यावर केल्यावर खाया तर देता का उगं? मावशीला 10 रुपये दी वडापाव खायला, 20 रुपये दी करताय.
मग काय,
बारकं वाटतंय का तुमची तुम्हाला तुम्ही?
अगं आईला लेकरू ही लहानच असतं.
अहो पण लेकरू आता कमवत झाल्यावर लेकरांनी जरा आईला द्यावा.
तरी पण आईकडून 10 रुपये घेत असते.
हा, अशा आईची.
आईचं 10 रुपये ना आपलं 10,000.
लोकांची कशाला उदाहरणं सांगतात? तुमचं घ्या की तुम्ही आईला देत नाही, आईच घ्यायला बसताय.